ग्रामीण भागात सातबारा, आट, मोजणी, वारस नोंद, पीक पाहणी असे अनेक शब्द लोकांच्या दैनंदिन जीवनात ऐकण्यात येत असतात. म्हणूनच आज आपण 8च्या बाबतीत माहिती घेणार आहोत. यामध्ये 8चा उतारा म्हणजे काय, 8चा उतारा कसा काढला जातो, तसेच 8चा उतारा ऑनलाईनसुद्धा कसा शोधावा हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. जमिनीबाबतच्या दस्तावेजांमध्ये 8चा उतारा हा एक महत्त्वाचा गाव नमुना आहे. आता सगळ्यात आधी बघूया 8चा उतारा म्हणजे काय. 8च्या उतारावरून तुम्हाला एकाच व्यक्तीच्या त्या गावातील असणाऱ्या सर्व जमिनींविषयी माहिती मिळते. ती एकाच ठिकाणी मिळण्यासाठी 8चा उतारा उपयोगी पडतो. 8चा उतारा समजून घेण्यासाठी आपणास तो कसा वाचावा हे माहिती करून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्याचमुळे 8चा उतारा कसा वाचावा हे आता आपण बघूया. 8च्या उतार्यामध्ये 7 प्रकारचे कॉलम असतात. त्या पहिल्या कॉलममध्ये गाव नमुना क्रमांक 6 मधील नोंदी असतात. या कॉलममध्ये खातेदाराचा नोंद क्रमांक असतो. तसेच खातेदाराचे क्षेत्र हे सामायिक आहे की व्यक्तिगत आहे याची नोंद केलेली असते. दुसरा कॉलम, या कॉलममध्ये खातेदाराचे नाव असते. तसेच भूमापन क्रमांक व उपविभाग क्रमांकसुद्धा असतो. जर क्षेत्र हे सामायिक असेल तर या कॉलममध्ये सर्व जमीन मालकांची नावे असतात. या कॉलममुळे एखाद्या व्यक्तीच्या नावावर किती व कोणकोणत्या गटात जमिनी नावावर आहेत हे कळून येते. आता तिसरा कॉलम, कॉलम नंबर 3मध्ये संबंधित व्यक्तीच्या नावावर त्या ग्रामपंचायतच्या हद्दीत किती क्षेत्र आहे हे कळते. चौथा कॉलम, कॉलम नंबर 4 हा कर संबंधित आहे. यामध्ये कराचे आकारणी दिलेले असते. या कराचे स्वरूप रुपये किंवा पैशात असते. यातून आपल्याला संबंधित व्यक्तीच्या वेगवेगळ्या गटातील जमिनीवर किती कर आकारला जातो याची माहिती या आकड्यातून आपल्याला मिळते. आता पाचवा कॉलम, कॉलम नंबर 5 हा दुमला जमिनीवरील नुकसान हा असतो. आता बघूया कॉलम नंबर 6. कॉलम नंबर 6 हा स्थानिक करासंबंधित आहे. या स्थानिक करांमध्ये 2 उपप्रकार आहेत. यामध्ये जिल्हा व ग्रामपंचायत असे 2 उपप्रकार आहेत. 6 अ मध्ये जिल्हा परिषदेने जमिनीवर लावलेला कर दर्शवलेला आहे. तसेच 6 ब मध्ये ग्रामपंचायतीने लावलेला कर दर्शवलेला आहे. आता बघूया कॉलम नंबर 7. कॉलम नंबर 7मध्ये कराची एकूण बेरीज केलेली असते. यातून संबंधित व्यक्तीला किती कर भरावा लागेल याची माहिती दिलेली असते. आता 8चा उतारा कसा काढावा याबद्दल माहिती बघूया. महाराष्ट्र शासनाने सर्व नागरिकांसाठी त्यांच्या जमिनीसंबंधी माहितीसाठी महाभूलेख पोर्टल सुरू केलेले आहे. त्यामध्ये जमिनीसंबंधित अनेक माहिती पाहू शकता. www.bhulekh.mahabhumi.government.in ही महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागाची अधिकृत वेबसाईट दिलेली आहे. यामध्ये 8चा उतारा हा ऑनलाईन उपलब्ध करून दिलेला आहे. तसेच ऑनलाईन 8च्या उतार्यावर डिजिटल साईन असल्यामुळे तलाठी व तहसीलदार याची सही घेण्याची गरजसुद्धा लागत नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.